नमस्कार, आपलं नाव, गाव आणि पत्ता सांगा.
नमस्ते सर. अ, माझं नाव सूरज मुल्ला, अ, राहणार आष्टा, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
ओके, आज आपण या ऊसाच्या प्लॉटमध्ये आलो आहे.
हो.
बरोबर, शहाऐंशी झिरो बत्तीसचा ऊस आहे हा.
हो सर.
तर कुणाचा आहे आणि त्याला आपण अल्विरॉनची अल्ट्राकॅन हे वापरलं आहे, तर त्याबद्दल थोडी माहिती द्या की आम्हाला काय वापरलं आहे आणि त्यामध्ये काय बदल झाला आहे.
हं. अ, हे मेमाने सरांचं प्लॉट आहे. पुणे जिल्ह्यातील अ, माळशिरस गाव आहे, पुरंदर तालुक्यातील.
हां, ओके
या ठिकाणी आपण अल्विरॉनची अल्ट्राकेनची टेक्नॉलॉजी दिलेली होती सरांना.
ओके,
अ, तर ह्या प्लॉटला अल्विरॉन ऑर्गॅनिक्सचे दोन आळवणी आणि दोन फवारणी झालेले आहेत अल्ट्राकेनची.
अल्ट्राकॅनचे. ओके, तर त्यामध्ये काय बदल झाला आहे आणि काय आत्ता वाटतंय तुम्हाला ऊस बघून?
अ, ऊस बघून फुटव्यांची संख्या चांगली मेंटेन झालेली आहे, कांडींची साईज पण चांगली पडलेली आहे आणि जेवढे फुटवे आलेले आहेत ते सगळे फुटवे एकदम जोमदार आहेत. असं एकही फुटवा असं हे झालेलं नाही आहे.
जोमदार आहेत. ओके, आता ते सर नाही आहेत, आज शाळेत गेलेत, पण आपण आपला ऊस त्यांना दाखवूया बाकीच्या शेतकरी बांधवांना. हे अल्ट्राकॅन आहे मंडळी, हे ह्या वापाला ऊसाला वापरलेलं आहे आणि बघू शकताय तुम्ही, इतका दाट ऊस आहे तरी पण जाडी, फुटवे किंवा कांड्यांची लांबी सगळी मेंटेन झाली आहे. एक नंबर पोत आहे. सर, सगळीकडे असाच प्लॉट आहे?
सगळीकडे असं आहे सर, पाला काढलेला नाही आहे आतमध्ये. हे आपण सुरुवातीला पाला काढलोय, आतमध्ये आपण बघू शकता की पाला वगैरे काढलेला नाही आहे.
हां, ओके ओके, जरा ऊन आहे जास्त.
पानाची काळोखी वगैरे पण स- जबरदस्त आहे सर, कारण एवढं टेम्परेचर असून पण अ, काळोखी हललेली नाही आहे अजिबात.
पानाची बोटं बघू शकताय, तीन ह्याच्यापेक्षा जादा बसलेले आहेत.
ओके, पानाची रुंदी पण चांगली आहे.
अजून जागा शिल्लक आहे. आणि हार्डनेसपणा बघायचा महत्त्वाचा. हार्डनेस पण एकदम एकदम कठीण आहे, एकदम हार्डनेस. आणि पाला अजिबात कापत नाही बघा, एवढी याला जाडी आलेली आहे.
ओके
सरासरी चौदा ते पंधरापर्यंत संख्या आहे फुटव्यांची.
ओके, मोजून दाखवत आहे थोडेसे.
हो, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा आणि सोळा आहेत संख्या.
खालून खालून कोंब पण यायला लागलेत परत.
कोंबड्या बी चांगल्या तीन दिले.
हं, कोंब पण एकदम ठोसरबाज कोंब आहेत, हे आपण बघू शकताय.
ओके, त्याची पण उंची फास्ट येणार. पाच ते सहा कोंब आहेत अजून.
हो,
शेतकरी समाधानी आहेत या रिझल्टवरती?
शंभर टक्के समाधान आहेत सर.
ओके, बाकीच्या शेतकऱ्यांना, इतर शेतकऱ्यांना पण हा सल्ला द्या की त्यांनी अल्ट्राकॅन वापरू देत.
हो,
धन्यवाद सर आपण दिलेल्या अभिप्रायाबद्दल.
धन्यवाद.